साहेब अशोक राणे, कार्यालय प्रमुख, पताका प्रमुख प्रभाकर राणे, समृद्ध शेळके युवा सेना, रणवीर चव्हाण यांचे या गणेश नगरी सहर्ष स्वागत. भारतीय विचार सेनेचे विभाग क्रमांक तीनचे विभाग प्रमुख गावडे साहेब यांचे इथे आगमन. उपविभाग प्रमुख अनघा कळसकर यांचे इथे आगमन. दिंडोशीचे भारतीय विद्यार्थी विभाग प्रमुख भारतीय विद्यार्थी विभाग प्रमुख प्रशांत मानकर यांचे इथे आगमन.
हॅलो हॅलो साई कमिटीच्या
एक मिनिट. अर्थात या सगळ्या लाडक्या शिवसैनिकांसाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या. आज भगवं वातावरण झालेलं आहे. अर्थात भव्य वातावरणासाठी मी एकच म्हणेल, जर तुम्हा सगळ्यांची विनंती असेल तर, अरे काय आहे या भगव्यात, अरे काय आहे या भगव्यात, या भगव्यात आग आहे, या भगव्यात राग आहे, या भगव्यात आग आहे, या भगव्यात राग आहे, या भगव्यात त्याग आहे. आणि याच भगव्यात गद्दारांच्या नरडीचा घोट घेणारा ढाण्या वाघ आहे, ढाण्या वाघ आहे. मित्रो, ज्यांनी अर्थात मुंबईला खरी मुंबई ज्यांनी ठेवली, अर्थात ही माझी मुंबई म्हणून ठेवली, असे आपल्या सगळ्यांचेच लाडके एकदा बाळासाहेब ठाकरेंसाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या, कारण की त्यांच्यामुळेच आज आपण मराठी माणूस हक्काने आपले सण आपल्या मुंबईत साजरे करत असतो. एकदा जयघोष झालाच पाहिजे बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे कोण आला रे, कोण आला? धन्यवाद मित्रांनो.
हॅलो, मी या ठिकाणी साईचा कमिटीचे अध्यक्ष गजानन चाळके तसेच खजिनदार नारायण कांबळे यांना मी विनंती करतो, आपण मंचावर जायचं आहे आणि मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. सर्वप्रथम मी गजानन चाळके यांना विनंती करतो, आपले स्थानिक लोकप्रिय आमदार सुनील सुनील प्रभू साहेब यांचं स्वागत करतील. साई चाळ कमिटीचे अध्यक्ष मी गजानन चाळके यांना विनंती करतो, तर प्रभू साहेबांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छाने सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. मी साई चाळ कमिटीच्या वतीने आमदार प्रभू साहेबांचा आभार व्यक्त करतो.
आम्ही शिवाचे सैनिक करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक तेरे करू जीवाचे रान.
तसेच आरोग्य माजी आरोग्य समिती अध्यक्ष प्रशांत कदम यांचं स्वागत करतील रमेश गवाळी सेक्रेटरी. शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. मी रमेश गवाळी यांना विनंती करतो, माजी आरोग्य समिती अध्यक्ष प्रशांत कदम.
अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, सात गोत्र अंधर्व आमुचा शिवसेना शिवसेना.
तसेच आपले माजी नगरसेवक सुनील गुदर साहेब यांचं स्वागत करतील दत्ता खळे यांना मी विनंती करतो की त्यांना स्वागत करायचं आहे. तसेच नंतर अंगा अंगाताई साळकर यांचं स्वागत करतील ABCD ग्रुपचे शुभम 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 अल्पेश बैकर यांनी अंगाताई साळकर यांचं स्वागत करायचं आहे. अंगाताई साळकर यांना शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. अंगाताई साळकर यांनी त्यांचा मी आभार मानतो. गेल्या वर्षी सातत्याने आमच्या आमच्या या कार्यक्रमात मोलाचं मार्गदर्शन या कार्यक्रमाला दिलेलं आहे. तसेच प्रभाकर राणे यांचं स्वागत करतील धोंडू महाडिक यांना विनंती करतोय, प्रभाकर राणे शाखा प्रमुख यांचं स्वागत करतील. हॅलो, महिला शाखा प्रमुख संजीवनी राणे यांचं स्वागत करतील निमरे. तसेच वॉर्ड क्रमांक वॉर्ड क्रमांक चाळीसचे नगरसेवक विधी समिती अध्यक्ष सुहास वाडकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी साई चाळ कमिटीच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. मी विनंती करतो आता यापुढे संजीवनी रावराणे यांचं स्वागत करतील रणजित तांबे. मी यांना विनंती करतो पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर नगरसेवक सुहास वाडकर यांचं स्वागत करतील दशरथ बने.
नवनिर्वाचित नगरसेवक विधी समिती अध्यक्ष यांचं स्वागत करतील दशरथ बने. त्यानंतर मी सानिका शिरगावकर यांचं स्वागत करण्यासाठी नितेश आयरे यांना विनंती करतो पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे संदीप जाधव शाखा प्रमुख यांचं स्वागत करतील सुर्वे, मनोज सुर्वे यांना पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी आज खास परफॉर्मन्स आमच्या इथे सेलिब्रिटी म्हणून अमिषा रणदिवे यांनी इथे परफॉर्मन्स केला आहे. तर मी आमदार सुनील प्रभू साहेबांना विनंती करतो त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांचं सन्मानचिन्ह देऊन स्वागत करतील खास सेलिब्रिटी अमिषा रणदिवे. त्यानंतर आपले लोकप्रिय आमदार सुनील प्रभू साहेब यांना मी विनंती करतो की यांना विनंती करतो मुलाचा आम्हाला या जनतेला मार्गदर्शन द्यावं.
Hello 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 hello. इथे आज आमच्या विनंतीला मान देऊन आपला वेळात वेळ काढून आपले लाडके आमदार सुनीलजी प्रभूसाहेब यांनी इथे आपला वेळ देऊन इथे आगमन केलेलं आहे. साईचाळ कॉलनीच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. याचे सांगण्यासारखं हे आहे, प्रभूसाहेब आमच्या पाठीशी प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी आज आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यांनी आम्हाला आजपर्यंत या कार्यक्रमाला आज जो भव्य आम्ही कार्यक्रम सादर केला आहे हा प्रभूसाहेबांनी आम्हाला चांगल्या प्रकारे आर्थिक पाठबळ दिलेलं आहे. आणि प्रभूसाहेबांना विनंती आहे, प्रभूसाहेब आम्हाला आपलं जे आजपर्यंत आपण जसं मार्गदर्शन केलेलं आहे आणि जे पाठबळ दिलं आहे हे असंच आपण द्यावं. आम्ही सदैव आपल्या ऋणी असू. आणि आपण आता दोन शब्दाचं मार्गदर्शन करावं ही विनंती.
बृहन्मुंबई महानगरपालिकेचे विधी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास वाडकर, माझे सहकारी माजी नगरसेवक प्रशांत कदम, सुनील गुजर, मंचावरती उपस्थित असलेल्या आमच्या विधानसभेच्या संघटक अनघाताई साळकर, संजीवनीताई रावराणे, सानिका शेलगावकर, या शाखेचे शाखा प्रमुख प्रभाकर राणे, आपले संदीप जाधव, विजय गावडे, सचिन कदम, कार्यालय प्रमुख अशोक राणे, रणवीर चव्हाण आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी. एक गोष्ट खरी आहे की ABCD या संस्थेशी खऱ्या अर्थाने जर कोणी जोडवलं असेल तर स्वर्गीय अविनाश साळकर यांनी सुरुवातीच्या काळामध्ये या सगळ्या मंडळींची ओळख करून दिली होती आणि त्यानंतरपासून या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून सतत सातत्याने आपला संपर्क आला. या भागामधली आमची शिवसेनेची शाखा ही आपल्यासोबत असते, युवा सेना असेल, विद्यार्थी सेना असेल, आणि एक सामाजिक चळवळीत काम करणारा कार्यकर्ता म्हणून ABCD सारख्या ज्या तरुणांच्या संस्था या मुंबई शहरामध्ये आपल्या समाजासाठी, तरुणांसाठी जे करण्याचं एक व्रत घेऊन काम करतात, त्यांच्या पाठीमागे सतत सातत्याने ताकद देणं, त्यांचं मनोधैर्य वाढवणं हे लोकप्रतिनिधींचं आणि सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं कर्तव्य असतं. त्या भावनेतून आम्ही सगळे मंडळी आपल्यासोबत आहोत. मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि रात्री अपरात्री जेव्हा कधी आपण आपत्कालामध्ये असाल तेव्हा आपण फक्त हाक द्या, मी आपल्यासोबत आहे. या ठिकाणी मला वाटतं.